जय भीम. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आपण बारामती नगर परिषदेला एक पत्र दिलं होतं. ते पत्र असं होतं की अंत्यविधीसाठी जे बारामती नगर परिषदेचं जे वाहन आहे त्याची जी अवस्था झाली होती ती अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय स्वरूपाची अवस्था झाली होती. त्या गाडीचे बरेचसे पार्ट खराब झालेले होते. ती गाडीची अवस्था बरीचशी खराब अवस्थेमध्ये होती आणि ती गा गाडी जी आहे आतलं कुशन असेल त्याच्या आतमधलं कुशन, त्यामधलं सर्वच प्रकारचे ते गाडीचे टायर हे सर्व खराब झाले होते. आणि ही गाडी खराब झाल्यामुळे त्या संदर्भातील निवेदन आपण वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने बारामती नगर परिषदेस नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी दिले होते आणि नवीन गाडीची मागणी त्या ठिकाणी आपण केली होती. त्याला मोठं यश आज आपल्याला आलेलं दिसतंय, कारण आजच चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मुख्याधिकारी पंकज भुसे यांनी एक प्रेस नोट प्रसिद्ध केली आहे आणि त्याच्यामध्ये बारामती नगर परिषदेने शववाहिका वाहन हे उपलब्ध केले आहे अशी माहिती सर्वांना दिलेली आहे. त्यामुळे आपण दिलेल्या या वंचित बहुजन आघाडीच्या मागणीला अतिशय चांगल्या पद्धतीचं यश हे आलेलं दिसत आहे. त्यामुळे मी वंचित बहुजन युवा आघाडीचा पुणे जिल्हा युवकचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने बारामती नगर परिषदेने शववाहिका उपलब्ध करून दिल्याबद्दल मी बारामती नगर परिषदेचे जाहीर असे आभार मानतो. जय भीम, जय भारत.